बस्ती येथे पीर योगी श्री गोरक्षनाथ पीरसाहेब मंदिर जीर्णोद्धार आणि कलशारोहण कार्यक्रम बालयोगी श्री मौनीनाथ महाराज पाताळेश्वर मंदिर जुन्नर यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. सकाळीच मांडव डहाळे आणि कलशाची मिरवणूक सावरगाव आणि बस्तीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. त्याचप्रमाणे सायंकाळी 7 वाजता पीरसाहेबांच्या काठीची मिरवणूक सावरगाव आणि बस्तीमधून लहान थोर तरुण आणि सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यानंतर सर्वांनी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि महाप्रसादाचा आस्वाद देखील घेतलाय. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, मातोश्री उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सत्यवान दादा बाळसराफ यांच्या बहुमूल्य योगदानातून आणि दातृत्वातून हे मंदिर उभं राहिलं आहे. तसेच सावरगाव आणि बस्ती गावातील ग्रामस्थांचे देखील या मंदिर उभारणीला मोलाचे योगदान लाभले. वीर पीर मित्रमंडळ सावरगाव यांच्या वतीनं सर्व देणगीदारांचे व ग्रामस्थांचे आभार मानण्यात आले.
तैयार हूँ मैं आपके लिए बड़ी
महाराज की हर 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 ओम नमः.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.